नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
करोडो रुपये खर्च करूनही नदीकाठची गावे पंधरा वर्षे तहानलेली, उपसले आमरण उपोषणाचे हत्यार. पालघर तालुक्यातील सूर्या नदीकाठची जवळ पाण्याचे स्तोत्र असूनही पंधरा वर्षे झाले अजूनही मासवण, कटाळा, गोवाडे, निहा व इतर छोटी मोठी गावे पिण्याच्या पाण्यापासून वंचित दिसत असून शासनाकडून राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना सन अठरा एकोणीस पासून मौजे मासवण व पाच गावे यांना नळ पाणीपुरवठा करणे सुरू असतानाच ते काम सरकारी यंत्रणा व ठेकेदार यांच्या कुचकामी नियोजनामुळे अपूर्ण अवस्थेत राहिलेले. पुन्हा पंतप्रधानांच्या महत्त्वाकांक्षी जल जीवन मिशन योजना अंतर्गत हर घर जलचा नारा देत करोडो रुपये खर्च करून दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये सुरू करण्यात आले. परंतु पुन्हा त्याच कंत्राटदाराचा हलगर्जीपणा समोर आलेला दिसत असून ही योजना शासनाने ठरवलेल्या कालावधीमध्ये पूर्ण न झाल्यामुळे तसेच कंत्राटदाराला एक वर्षासाठी वाढीव कालावधी सुद्धा दिलेला असताना कागदोपत्री सत्तर ते ऐंशी टक्के काम दिसत असून वस्तुस्थितीत तीस टक्के सुद्धा काम झालेले दिसत नाही. या कंत्राटदाराच्या चालढकल वृत्तीमुळे, काम करण्याच्या पद्धतीमुळे जनतेमध्ये भयानक आक्रोश निर्माण होऊन यासाठी वारंवार तक्रारी, निवेदन संबंधित प्रशासनाकडे करून सुद्धा प्रशासनाने दाखवलेला हलगर्जीपणा जनतेच्याच माती पडलेला असून जनता पाण्यापासून वंचित राहिलेली आहे. म्हणून पिण्याचे पाणी मिळवण्याच्या उद्देशाने, न्याय मिळवण्याच्या उद्देशाने आज पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता श्री पाधे साहेब यांच्याकडे कंत्राटदारांच्या त्रुटींची, बेजबाबदारपणाची, कामचुकारपणाची तक्रार घेऊन सचिन जगदीश पिंपळे, माजी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भूमिसेना, संघर्ष समिती, महिला मंडळ या सर्व लोकांसह कार्यालयाला धडक दिली. आपल्या तक्रारी लेखी स्वरूपात मांडून तीन दोन दोन शून्य दोन पाच न्याय व पिण्याच्या पाण्याच्या हक्कासाठी आमरण उपोषणाचे लेखी निवेदन सादर केले. पाहुया संबंधित सुस्त धिम्म प्रशासन आमरण उपोषणाच्या दिलेल्या कालावधीच्या आतमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात किती यशस्वी होते की आमरण उपोषण नंतरच पंधरा वर्षे तहानलेल्यांना पाणी देते हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर आहोत आणि पालघर जिल्ह्यातील मासवण विभागातील पाच गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजना या सुरू असून गेली पंधरा वर्ष झालेली आहे, या गावकऱ्यांना पाणी मिळालेलं नाही. पण योजनेच्या पंधरा वर्ष होऊन सुद्धा ती अपूर्ण अवस्थेत आहेत. आणि तसं बघितलं तर तिकडनंच मोठी विहीर नदी वाहते आणि नदीतलं पाणी हे वसई विरासरी जाते, परंतु तिकडचे गाव अजून पाण्यासाठी वंचित आहेत. आणि ह्या संदर्भात गावकऱ्यांनी वारंवार तक्रार निवेदन सुद्धा केले असते आणि आता त्यांना न्याय मिळवण्याच्या उद्देशाने आता त्यांनी आंदोलनाचा पवित्रा उघडला आहे आणि त्या संदर्भात यांनी निवेदन देण्यासाठी आज हे या कार्यालय संबंधित कार्यालयाशी आलेले होते. आपण जाणून घेऊया त्यांच्याशी किंवा तुम्हाला आंदोलनाला बसण्यासाठी का प्रवृत्त झाले किंवा कशा काय कारणामुळे.
नमस्कार. मला एक म्हण आठवली की धरण उशा उशाला आणि कोरड घशाला अशी आमची सर्वांची परिस्थिती आहे. सूर्या नदीतीरी असलेली हे पाच सात गावं आहेत. आज पाण्यासारखं धर्म नसतं आणि आमच्या सूर्या नदीतनं महानगरपालिका म्हणा इतर सर्व गावांना पाणी जातं, त्याचा आम्हाला आनंद भेटतोय, परंतु आमच्या माता भगिनींना आज तगायत पाणी भेटलेलं नाही आहे. शासनाने आमची मागणी जेव्हा दोन हजार आठ साली आम्ही सर्वांनी मोर्चा काढला होता तेव्हा आमची मागणी पूर्ण करून त्यांनी पाण्याचा स्रोत म्हणून वसई विरार महानगरपालिकेचं डुकटण येथे फिल्ट्रेशन प्लांट आहे तिकडनं दिला गेला. त्याच्यानंतर ह्या योजनेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. दोन हजार एकोणीसला राष्ट्रीय पेयजलमधून योजनेची वर्क ऑर्डर मिळूनसुद्धा आज तगायत थेंबही पाणी आलेलं नाही आहे, कामही अपूर्ण आहे आणि कामाचा दर्जाही निकृष्ट आहे. तदनंतर ह्याच यो योजनेमध्ये राष्ट्रीय पेयजलची योजना जवळजवळ साडेपाच करोडची असताना अंदाजे जलजीवन मिशन अंतर्गत जो आपल्या लोकाभिमुख असे पंतप्रधान आदरणीय मोदीजींची महत्त्वाकांक्षी योजना आहे हर घर नळ हर घर जल, आणि माझ्या माहितीनुसार केंद्राचं जे इलेक्शन झालं त्यामध्येही त्याची जाहिरात झाली होती, राज्याचं इलेक्शन झालं त्यामध्येही त्याची जाहिरात झाली, परंतु या जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग आणि जो कोणी ठेकेदार आहे ए आर घुले यांनी खरोखरच शासनाच्या आणि महत्व माननीय पंतप्रधान यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेला हर घर नळ हर घर जल या योजनेला पानं पुसलेली आहेत आणि शासनाचा फक्त निधी ओरबाडण्याचा त्यांनी काम केलेलं आहे आणि अजूनही निकृष्ट दर्जाचं काम आणि काम अपूर्ण आहे. या सर्व आतापर्यंत जी स प्रतीक्षा केली सर्व जनतेनी, महिलांनी, ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्यांची मुदतही संपून एक एक दोन दोन वर्ष झाले, वाढीव मुदतही संपून एक एक दोन दोन वर्ष झाले तरी योजना पूर्ण होत नाही आहे. म्हणून शेवटी आमच्या सर्व ग्रामीण भागातील सर्व सरपंच, संघटना म्हणा, आमची संघर्ष समिती म्हणा, आदिवासी एकता परिषद भूमिसेना म्हणा किंवा आमच्या प्रत्येक गावातील सरपंच म्हणा, महिला भगिनी म्हणा, यांनी ठरवलं आहे की येत्या तीन तारखेपर्यंत समजा आम्हाला ठोस पाण्याचं आश्वासन म्हणजे ठोस पाणी नाही आलं आणि उत्कृष्ट चांगल्या दर्जाची योजना जी चिरकाल टिकेल, योजनेमध्ये लिहिलेलं आहे की दोन हजार तेहतीसपर्यंत टिकली पाहिजे, कमीत कमी तीस पंचवीस तीस वर्षाचा असतो, पंचवीस ते तीस वर्ष योजना टिकली पाहिजे आणि आम्हाला सुरळीत येत्या दहा दिवसात पाणी मिळायला पाहिजे, नाहीतर आम्ही या जिल्हा परिषदेसमोर आमरण आमरण उपोषणाला बसणार आहोत. कारण की बा मला बाबासाहेबांचे वाक्य आठवतात, शिका, संघटित आणि संघर्ष करा. आज दोन हजार पंचवीस चालू आहे, आदरणीय पंतप्रधानांच्या महत्त्वाकांक्षी योजना चालू आहेत आणि अजूनही आम्हाला परत संघटित व्हायला लागतं आणि उपोषणाला बसायला लागतं, हेच मला खेदाने सांगावं लागतं. खरोखरच या प्रशासनाला मी जाब विचारला आहे आणि आमच्या ज्या ह्याच्यामध्ये माफक मागण्या आहेत की आम्हाला एक शुद्ध पाणी जे आमचा अधिकार आहे तो मिळाला पाहिजे, दोषी कॉन्ट्रा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि या का कामादरम्यान ज्या ज्या अधिकाऱ्यांनी कुठली पण अनियमितता केली असेल त्या सर्व अधिकाऱ्यांवरती इंजिनियरपासून, डेप्युटी इंजिनियरपासून, कार्यकारी अभियंत्यापासून जे कोणी असतील त्यांच्यावरती योग्य ती शासकीय कारवाई झाली पाहिजे, हीच माफक इच्छा आहे. नाहीतर आम्ही इकडे उपोषणाला बसतो. धन्यवाद.
आपल्याकडे महिला पण आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया काय तुम्हाला पाण्याची समस्या आहे. तुम्हाला
पाण्याची समस्या भरपूर आहे.
हांड्याने पाणी भरावं लागतं आणि पंधरा गेली वर्ष चालू आहे योजना, तरी अजूनपर्यंत आमच्याकडे पाणी पोहोचलं नाही. म्हणून हा जर त्यांनी तीन तारखेपर्यंत नाही केलं तर आम्ही उपासनाला बसू.
आपले संघर्ष समितीचे पण आहे सदस्य आहेत किंवा आपण जाणून घेऊया, तुम्ही काय सांगाल आता?
गेली दहा वर्ष झाली राष्ट्रीय जल योजना जी चालू आहे ती पूर्णपणे अपूर्ण आहे आणि ते जे पाणी खरोखरच यायला पाहिजे, पाण्याची अपेक्षा गावकरी ग्रामस्थ करतात, कारण जवळ सूर्या नदी असून आणि जे पाणी वसई विरारला जाते ते पाणी आम्हाला कुठेतरी आमच्या हक्काचं आहे आणि आम्हाला मिळालंच पाहिजे ते. आणि ते पाण्यासाठी आम्हाला दहा वर्ष प्रतीक्षा करावी लागते. त्याच्यामध्ये जे ठेकेदार आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, पहिले तर माझं म्हणणं आहे की त्यांच्यावरती गुन्हे नोंदवले पाहिजेत की जे मितेश पारेख हे ब्लॅकलिस्टला असताना त्यांना पुन्हा काम दिलं आहे आणि हे याची सखोल चौकशी झाल्या पाहिजे. आणि ही सखोल चौकशी होण्यासाठी आज आम्ही इथे जिल्हा परिषदला आज निवेदन दिलेलं आहे. जर ह्या निवेदनामध्ये आम्हाला समाधानकारक आज उत्तर त्यांनी दिलेलं आहे, परंतु जर त्यांच्यावरती कारवाई नाही झाली तर तीन तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
हे होते ह्या पालघर जिल्ह्यातील वासवंड भागा पंचक्रोशीतील गावकरी सरपंच आणि सदस्य की ज्यांनी जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाण्यासाठी वाट बघत पंधरा वर्ष वाट बघितली, परंतु आजही त्यांना पाण्याचा फेनही मिळालेला नाही आहे. तर पाहूया तीन तारखेपर्यंत त्यांनी या प्रशासनाला आपलं सांगित म्हणणं मांडलेलं आहे, तर प्रशासन त्यांना उत्तर देते की काय करते की यांना बघूया की यांना उपोषणाला पाहायला काय पडते हे येणाऱ्या काळात कळेल. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय पाटील, पालघर जिल्हा ब्युरो यांची रिपोर्ट.